नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना इथे मी पालक भजी बनवले, मस्त कुरकुरीत आणि गरमागरम. पावसाळा आले की आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजी बनवतो, त्याच प्रकारे मी इथे पालक भजी बनवलेले आहे. त्यासाठी ना मी इथे पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे पालक. मी एक दोन पाण्यामध्ये ना मी पालक इथे स्वच्छ धुवून घेते. तर पालक स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामधलं पाणी निथळून काढायचं आणि त्यामध्ये ना मी 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, जिरे घेतलेले आहे अर्धा चमचा, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. हे सारं मिश्रण आपल्याला एकत्रित मिक्स करायचं आहे आणि ह्यामध्ये ना आपल्याला एक थेंबसुद्धा पाणी ॲड करायचं नाही आहे, कारण पालकामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. त्यामध्येच आपल्याला अशा प्रकारे हे भजीचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, एक थेंबसुद्धा पाणी ॲड केलेलं नाही आहे आणि हे आपलं भजीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर इकडे मी गॅसवरती तेल ठेवले होते गरम करायला. तेल छान गरम झालेलं आहे. तर एक एक भजी आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथे सोडून देते तेलामध्ये तळण्यासाठी आणि इथे पलटून घ्यायचं आहे आपल्याला भजी. आणि भजीला छान गोल्डन ब्राऊन कलर आले की आपल्याला काढून घ्यायचे. तर इथं छान कलर आलेला आहे भजीला. तर अशा प्रकारे आपले भजी खाण्यासाठी तयार आहेत. तर हे भजी तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. अशा प्रकारे एकदा तुम्ही नक्की करून बघा पावसाळ्यामध्ये भजी. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.